नाव घेत नाही, पण जे जे आले सर्जेराव गाडे साहेब आहेत, साहेब तुम्ही तळमळीने या ठिकाणी याला भूमिका मांडली आणि तालुक्याची अशी भूमिका घेऊन तुम्ही जिल्ह्यामध्ये बसलो, याबद्दल तुमचं टाळ्याच्या गजरात.
त्या संदर्भात मी तुम्हाला हे सांगू इच्छित आहे की सध्या आपण जे खड्डे आहेत ते डांबरानं भरणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आमचं साईटवरती आलेलं आहे, बॉयलर पण कळेमध्ये आलेलं आहे. फक्त विषय असा आहे की पावसामध्ये आपल्याला डांबराचं काम करता येणार नाही, नाहीतर ते भरलेले खड्डे टिकणार नाही, 4 दिवस पण टिकणार नाही.
या मुद्द्यावर मी सांगतो, पावसाळ्यात सुद्धा डांबरीकरण करता येतं, याच्यासाठी एक वेगळं डांबर असतं, ते तुम्ही का वापरत नाही?
प्रत्येक अडचणीमध्ये असू देत, प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला सहकार्य करतात, परंतु हे माजलेले जे अधिकारी आहेत आणि हे माजलेले जे सरकार आहे, त्यांचे ठेकेदार आहेत, यांच्या कमिशनसाठी हा रस्ता 1.5 वर्ष बोंबलत पडलेला ही वस्तुस्थिती आहे. या अधिकाऱ्यांना, जे अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांना सांगतो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं 4 दिवसात जर खड्डे नाही मुजले तर त्या खड्ड्यात तुम्हाला गाडण्याचं काम आम्ही करू, लक्षात ठेवा. त्या जनतेला तुम्ही.